श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जाणून घेणार आहोत मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या राशीसाठी आजचा नवीन आठवडा कसा राहील व हे राशी साप्ताहिक राशी भविष्य. तर मार्च महिन्याचा हा नवीन आठवडा काही राशींसाठी खास असणार आहे, तर काही राशींसाठी खडतरही असणार आहे. मेष आणि कर्क राशींच्या लोकांना या काळात पैसा, करिअर आणि आरोग्याबाबत विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मार्चचा नवीन आठवडा म्हणजेच 10 मार्च ते 16 मार्चमध्ये तुमच्यासाठी कसा आहे, तर तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या सहा राशींचे आज आपण साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला मानसिक ताणतणावात असतील. या काळात तुमची तब्येत बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्या. आठवड्याच्या मध्यात लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला सर्वतोपरी सुख मिळेल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तुमची प्रलंबित कामं पूर्ण होतील. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुमचा व्यवसाय सुधारेल. तुम्हाला अपेक्षित नफाही मिळेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. नवीन आठवड्याचं तुम्ही घरात काही उपयुक्त वस्तू खरेदी कराल, जी कुटुंबासाठी देखील गरजेची असेल. नवीन आठवड्यात तुमचं वैयक्तिक आयुष्य चांगले राहील. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला उत्तम आरोग्य लाभेल. वैयक्तिक जीवनातील चढ उतारांवर आता आनंदी काळ सुरू होईल. तुमचं वैयक्तिक जीवन सुधारेल. जोडीदारासोबत चांगली केमिस्ट्री राहील. व्यवसायाशी संबंधित प्रवासातून तुम्हाला लाभ मिळेल. आठवड्याच्या मध्यात मानसिक ताणतणाव वाढेल. या काळात तुमची तब्येत खालावेल. नवीन आठवड्यात तुम्ही धार्मिक कार्यात अधिक रस दाखवाल. गुंतवणूक करणं तुमच्यासाठी तोट्याचं ठरू शकतं. आठवड्याच्या शेवटी तुम्ही कुठेतरी फिरायला जाऊ शकता. मित्रपरिवारासोबत तुम्ही तुमची नवीन वीकेंड एन्जॉय कराल. नवीन आठवड्यात तुमच्या नोकरीत बदल होऊ शकतो. तुम्ही ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यात यश नक्कीच मिळेल. या काळात नशीब तुमच्या बाजूनेच असेल. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला शारीरिक समस्यांनी त्रस्त असतील. मानसिक ताणतणाव वाढेल. नवीन आठवड्यात तुमचा खर्च वाढेल. तुमच्या कामात ठिकाणी मेहनत घ्या, त्याचं उत्तम फळ मिळेल. आठवड्याच्या मध्यात व्यवसायात काही नवीन डील फिक्स होतील. काही नवीन संपर्क तुमच्याशी जोडले जातील, ज्यामुळे व्यवसायात वाढ होईल. वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला तुमच्या आठवड्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल.
आणि तुम्ही त्यांच्यासोबत काही महत्त्वाचेही काम करू शकता. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्ही लव्ह लाईफ उत्तम राहील. जोडीदाराशी जवळीक वाढेल आणि काही खर्चही वाढतील. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला लव्ह लाईफचा आनंद घेतील. तुम्ही तुमच्या तल्लीन बुद्धीने तुमच्या आठवड्याची सुरुवात चांगली कराल. नवीन आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, ज्यामुळे तुम्ही आनंदी असाल. आठवड्याच्या मध्यात विरोधक तुम्हाला काही प्रमाणात अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांना यश मिळणार नाही. नोकरीत तुमची स्थिती चांगली असेल. तुमच्याकडून काही खर्च होतील, पण ते आवश्यक गोष्टींवरच असतील आणि भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुमचं वैवाहिक जीवन बहरेल. जोडीदारासोबतची जवळीक वाढेल. रोमांस असेल तर जोडीदारांसोबत तुमचे ट्युनिंग वाढेल. व्यवसायासाठी हा काळ अतिशय उत्तम राहील. तुमची व्यवसाय चांगली प्रगती होईल. पाचवी रास आहे सिंहरास. सिंह राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला मुलांसोबत आनंदी राहतील. तुम्ही मुलांसाठी वेळ काढाल. नवीन आठवडा तुम्हाला अर्थप्राप्तीचे सुख मिळेल. लव्ह लाईफसाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. या काळात तुमचं उत्पन्न वाढेल. आठवड्याच्या मध्यात नोकरीत तुम्ही चांगली कामगिरी कराल. नवीन आठवड्यात जास्त खर्च नक्कीच होईल, पण त्यामुळे तुम्हाला आनंदही मिळेल. आठवड्याच्या शेवटी वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे वादविवाद होऊ शकतात. व्यवसायासाठी हा काळ चांगला राहील. नवीन आठवड्यात तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. सहावी रास आहे कन्या रास. कन्या राशीचे लोक आठवड्याच्या सुरुवातीला कौटुंबिक जीवनात व्यस्त राहतील. या काळात तुम्ही तुमच्या कामावरही लक्ष केंद्रित कराल, परंतु कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे तुम्ही थोडे व्यस्त असाल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या लव्ह लाईफचा पूर्णपणे फायदा घ्याल. प्रियकराशी तुमची जवळीक वाढेल. नात्यात चांगली केमिस्ट्री आणि रोमांस होईल. असे असं आठवड्यात तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. उत्तम वाढल्यामुळे तुमचा आत्मविश्वासही उंचावला जाईल. उत्पन्नात चांगली वाढ आहे. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्ही कोणाशी तरी भांडण होऊ शकतं. जास्त खर्चामुळे तुम्हाला मानसिक त्रास जाणवेल. कामाच्या ठिकाणीही ताण असेल. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, कारण ह्या काळात तुमची तब्येत बिघडू शकते. याप्रमाणे आज आपण 6 राशींचे या आठवड्यातील राशी भविष्य पाहिलेले आहे. श्री स्वामी समर्थ.